Hello everyone, me doctor Preetam Khune, M B B S, M A Anthropology, NET qualified, Step Up अकॅडमीमध्ये अँथ्रोपॉलॉजीचा faculty आहे. आदिवासी समाज किंवा ट्रायबल पॉप्युलेशन किंवा ट्रायबल कम्युनिटी म्हणलं तर आपल्या डोक्यामध्ये काय येतं की बाबा असा समाज जो निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहून आपलं आयुष्य जगत आहे. तशा लोकांमध्ये मग आपल्याला वाटतं की मॉडर्न डिझिजेस किंवा आधुनिक जे रोग आहेत ते होऊ शकतात का? हो, होऊ शकतात. कोणामुळं? तर आपल्यामुळं. काय व्हायला लागलं? लोकसंख्या वाढायला लागली, पॉप्युलेशन वाढायला लागली, आपल्याला जागा कमी पडत आहे. मग आपण काय करत आहेत? आपण जंगलं काटत आहेत, जंगलं कापत आहेत आणि आपण मग त्यांच्याशी आपला कॉन्टॅक्ट, जे ट्रायबल पॉप्युलेशन आहे त्यांच्याशी आपला कॉन्टॅक्ट जास्त वाढलेला आहे. मग एक काय झालं, नवीन संकल्पना आली काय की modern diseases in tribal population, म्हणजे आदिवासी समाज जो आहे त्याच्यामध्ये एक आधुनिक रोग आहेत. तर आपण काय काय रोग आहेत ते बघूया आपण आणि कशामुळे होतात ते एकदा बघूया. हे एक इंटरेस्टिंग टॉपिक आहे अँथ्रोपॉलॉजीचा, आज आपण डिस्कस करणार आहोत. ठीक आहे. तर मॉडर्न डिझिजेस किंवा आधुनिक रोग म्हणजे काय बाबा? तर मॉडर्न डिझिजेस म्हणजे काय, तर अशा हेल्थ कंडिशन्स आहेत that have emerged, become more prevalent and significantly worsen due to contemporary lifestyle, environmental changes, industrialization, urbanization and technological advancements. म्हणजे काय बाबा, आधुनिक रोग म्हणजे काय आहेत? तर हे असे आजार आहेत जे आधुनिक जीवनशैली, म्हणजे तुमची जीवनशैली बदलायला लागली, आधुनिक व्हायला लागली, त्याच्यामुळे होतात. औद्योगिकीकरण त्याच्यामुळे झालेले आहेत, शहरीकरण अर्बनायझेशन, तंत्रज्ञानातील प्रगती आहे, टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट त्याच्यामुळे झालेत आणि पर्यावरणातील बदलामुळे उद्भवले आहेत. उद्भवलेच नाही तर ते वाढले देखील आहेत आणि त्यांची तीव्रता आता अधिक झालेली आहे. पुन्हा पुढे काय, तर बाबा हे बिमाऱ्या जे आहेत ते कशाशी लिंक केले गेले आहेत? Are often linked to sedentary habits, processed foods, pollution, stress and longer life life span. ठीक आहे. तर म्हणजे कसं आहे की बाबा हे कशाशी जोडल्या गेले आहेत, तर या प्रक्रिया कशाशी जोडल्या गेल्या, तर तुमची स्थूल जीवनशैली, म्हणजे तुम्ही बसून राहता. आता I T work, आपला स्क्रीन टाईम आहे, आपण एक्झामची तयारी करायला लागलो, दोन वर्ष बसून एका ठिकाणी एक्सरसाइज करत नाही आपण काही, तर तशी त्याला म्हणतो आपण स्थूल जीवनशैली. आणि काय प्रक्रिया केलेले अन्न खाणे, प्रोसेस केलेले, म्हणजे प्रोसेस केलेले मग साखर असेल, आटा असेल तुम्ही जे खाता, तर मग ते प्रोसेस केलेलं आहे, मैदा वगैरे जास्त खाता असेल तर ते झालं. प्रदूषण वगैरे झालं किंवा मानसिक तणावामुळे किंवा वाढलेले आयुर्मान जे आहे, माणसाचं आयुष्य वाढलंय आता. आधी एक अंदाजे आपले आजी आजोबा किती वर्ष जगायचे, आजी आजोबाच्या आधी म्हणा, आपले कोणाचे आजी आजोबा नव्वद वर्ष जगले असतील, बट आधीचं कसं आता आयुष्यमान माणसाचं ॲव्हरेज लाईफ किती होती, sixty to sixty five years होती. बट आता काय झालं, आधुनिकता आली, मेडिसिनमध्ये उत्क्रांती झाली, मेडिसिन चांगले नवीन आलेले आहेत, त्यामुळे आपलं आयुर्मान वाढलं गेलं, तर त्याच्याशी संबंधित आहेत. तर मॉडर्न डिझिजेस काय तुम्हाला कळालं. आता आपण बघूया की मॉडर्न डिझिजेस हे ट्रायबल पॉप्युलेशनमध्ये त्याचे एक्झाम्पल्स काय काय आहेत, वेगवेगळे उदाहरण बघणार आहेत. सर्वात पहिलं काय, तर नॉन कम्युनिकेबल डिझिजेस. तुम्ही जी एसमध्ये वाचला असेल एन सी डीज, तर नॉन कम्युनिकेबल डिझीज म्हणजे काय? तर असंसर्गजन्य, म्हणजे संसर्गजन्य नाही आहेत असे आजार. तर याच्यामध्ये काय येतात? सर्वात महत्त्वाचे कोणते? तर डायबिटीज आणि हायपरटेन्शन, म्हणजे मधुमेह आणि उच्च रक्तदाब. तर ह्याचं हे कशामुळे होतं बाबा? तर फक्त जेनेटिक्स कारण नाही आहे ह्याचं, तर तुमची लाईफस्टाईल कशी आहे किंवा तुमचं खानपान कसं आहे त्याच्यावर होतं. सेडेंटरी लाईफस्टाईल असेल, बसून एका जागी स्थूल तुम्ही राहून काम करत असाल किंवा जंक फूड्स खात असाल, रिफाईंड फूड खात असाल, मैदा जास्त खात असाल किंवा रिफाईंड शुगर्स खात असाल, तर त्याच्यामुळे हा ही बिमारी होऊ शकते. आणि काय रिड्यूस फिजिकल ॲक्टिव्हिटी सांगितलं मी तुम्हाला, सेडेंटरी लाईफस्टाईल. पुन्हा नंतर ह्याचं एक्झाम्पल काय? तर पनियाज जे आहेत केरलामधले, तर त्यांच्यामध्ये इन्स्टान्सेस डायबिटीजचे हे आपण वाढलेले बघितलेले आहेत. दुसरं काय? तर मेंटल हेल्थ डिझिजेस, म्हणजे मानसिक आरोग्याशी रिलेटेड जे समस्या आहेत तर ते आहेत. तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं कोणतं आहे की बाबा डिप्रेशन येणे, नैराश्यपणा येणे आणि अल्कोहोलिझम, म्हणजे काय, दारूची सवय किंवा मद्यपानाची सवय लागणे. तर हे बघितलं गेलं की आपण ट्रायबल्समध्ये असं व्हायला लागले. आता त्याचं मेन कारण काय असू शकतं की बाबा त्यांचं डिस्प्लेसमेंट झालं, विस्थापन झालं, एका ठिकाणी राहत होते तिथून त्यांना हकलून लावलं, मग त्या डिस्प्लेसमेंटमुळे त्यांचं नैराश्य झालं आणि ते मद्यपान करायला लागले. त्यांच्यामध्ये वेगळे वेगळे गांजा ओढायची किंवा दा तंबाखू खायची अशा घाण सवय लागायला लागल्या त्यांना. नंतर काय, तर त्यांचं पारंपरिक उपजीविका जी होती ते झालं, मग त्याच्यातून त्यांना ते त्याला काहीतरी प्रॉब्लेम झाला तर त्याचा हाच झाला, तर मग ते करू नाही शकायला लागले. आणि नंतर काय, तर सामाजिक ताण वाढले की याच्यामुळे ते डिप्रेशनमध्ये गेले आणि त्याच्यामुळे मग ते अल्कोहोलिझम किंवा वेगळे ड्रग ॲडिक्शनच्या मागे लागले. तर याचं एक्झाम्पल काय, तर संथाल जे आहेत झारखंडमध्ये जे संथाल कम्युनिटी आहे, one of the largest community आहे आपल्या ट्रायबल कम्युनिटी आहे भारतातली. तर यांचं काय झालं, त्यांची जमिनीची मालकी गमावली त्यांनी, लँड डिस्प्लेसमेंट झालं त्यांचं आणि त्यांचं लँड एलिनेशन झालं की त्याच्यामुळे त्यांची मालकी गमावल्यामुळे मग त्यांचं नैराश्य आलं आणि त्यांच्यामध्ये मेंटल हेल्थ डिझिजेस दिसायला चालू झाल्या. नेक्स्ट आपण बघणार आहेत कोणतं, तर रेस्पिरेटरी आणि कार्डिओव्हॅस्क्युलर डिझिजेस. तर काय, श्वसनाशी रिलेटेड आणि हृदयविकार म्हणजे हृदयरोग जे आहेत त्याच्याशी रिलेटेड. आता हे ट्रायबल्समध्ये दिसतात का? हो दिसतात. कसं, तर आता आपल्याकडे काय बाबा गॅस आला, तर गॅस आला तर गॅसमुळे काय होतं, धूर होत नाही. पण ट्रायबल्सकडे काय आहे, चूल आहे, आणखी चुल्हा आहे, चुल्हा. तर ते घरामध्ये चूल लावतात आणि त्याच्या धुरामध्ये काम करतात लेडीज, मग त्यांच्यामुळे वायू प्रदूषण होतं घरगुती, त्यामुळे त्यांना आजार होतात श्वसनाशी रिलेटेड. आणि दुसरं काय, तर तंबाखूचं सेवन केल्यामुळे त्यांना कार्डिओव्हॅस्क्युलर म्हणजे हृदयविकार वगैरे होतात. तर आपण ॲडिक्शन बघितलं तर ते सुद्धा कारणीभूत आहे याला. तर याचं एक्झाम्पल काय घेतो, तर गोंड जे आहेत आपल्या सेंट्रल इंडियामध्ये, अगेन ही एक मोठी ट्राईब आहे भारतातली, तर त्यांच्यामध्ये हाय सीओपीडी केसेस आहेत. तर ते काय, तर क्रोनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मनरी डिझिजेस म्हणजे काय, तर बाबा छातीशी फुफ्फुसाशी रिलेटेड एक बिमारी आहे, तर श्वसनाशी रिलेटेड बिमारी आहे. ठीक आहे. नेक्स्ट काय, तर झुनॉटिक आणि वेक्टर बॉर्न डिझिजेस. झुनॉटिक बिमाऱ्या तुम्ही वाचला असेल सायन्समध्ये, जीएसमध्ये, तर झुनॉटिक बिमाऱ्या काय, तर अशा बिमाऱ्या ज्या एका प्राण्याच्या थ्रू पसरल्या जातात. जसं आपण म्हणतो ना कोविड, तर कोविड पण सांगू शकतो तुम्ही ॲज एक्झाम्पल. तर ह्या बिमाऱ्या सांगा आता, किंवा वेक्टर बॉर्न डिझिजेस, की एखादा वेक्टर असेल त्याच्यामुळं त्या बिमाऱ्या व्हायला लागल्यात, तर वेक्टर बॉर्न डिझिजेस.
तर याच्यामध्ये काय झालं, आपण ट्रायबल पॉप्युलेशनच्या कॉन्टॅक्टमध्ये आलो आणि आपल्या बिमाऱ्या त्यांच्याकडे न्यायला लागलो, किंवा आपण काय करत, जंगल तोड करायला लागलो, डिफॉरेस्टेशन करायला लागलो, त्याच्यामुळे नवीन नवीन बिमाऱ्या लागल्या. त्याचं एक्झाम्पल सर्वात काय चांगलं तर कयानुसूर कायसानूर फॉरेस्ट डिझीज जे आहे के एफ डी, तर याचं एक्झाम्पल आपण टाकलेलं आहे. सोलिगास जे आहेत कर्नाटका, त्यांच्यामध्ये डिफॉरेस्टेशनमुळे ही बिमारी दिसली गेलेली आहे. का तर ते जंगलात राहतात, त्यांचं हॅबिटॅटचं एन्क्रोचमेंट झालं की त्यांच्यामध्ये ही बिमारी दिसली. ठीक आहे, कोविडचं एक्झाम्पल तुम्ही टाकू शकता. नेक्स्ट काय तर न्यूट्रिशनल डिझिजेस. आता तुम्ही म्हणाल की न्यूट्रिशनल किंवा पोषण संबंधी जे विकार आहेत ते तर आपल्यामध्ये पण आहेत, ऑब्व्हियसली आहेत, आपल्यामध्ये आहेत, पण त्याची तीव्रता हे ट्रायबल पॉप्युलेशनमध्ये अधिक आहे. तर यांच्यामध्ये ॲनिमिया झालं, ठीक आहे, मालन्यूट्रिशन झालं, तर हे दिसतं, जास्त दिसतं. यांच्यामध्ये जे बच्चू आहेत त्यांच्यामध्ये कुपोषण जास्त दिसतं. तर कशामुळे होतं बाबा, तर पहिले जे ट्रायबल्स होते ते काय करायचे बाबा, पारंपरिक त्यांचं जे आहार आहे त्याचं सेवन करत होते आणि मग ते स-, पारंपरिक आहाराचं सेवन केल्यामुळे त्यांच्यामध्ये मालन्यूट्रिशन किंवा कुपोषण दिसत नव्हतं. पण आता काय झालं, त्यांना पी डी एसच्या द्वारे आणणे आहे. म्हणजे पी डी एस म्हणजे काय होतं, आपण सार्वजनिक वितरण प्रणाली म्हणजे काय पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टम, याच्यामधून त्यांना जे धान्य मिळतं, काय मिळतं, तांदूळ मिळतात, गहू मिळतात. तर हे काय लो न्यूट्रिएंट फूड्स आहेत, त्यांच्यामध्ये न्यूट्रिशन पोषक तत्व कमी आहेत, पोषक कमी पोषक आहार आहेत. का ते पहिलं काय खात होते, बाबा पहिलं ते ज्वारी खायचे, बाजरा खायचे, अशा गोष्टी खायचे आणि बाकीचे प्रोटीन सोर्सेस वगैरे सुद्धा खात होते. पण आता त्यांचा प्रमाण कमी झाल्यामुळे, त्यांच्यामध्ये त्यांच्यावर अवलंब कमी झाल्यामुळे त्यांना ॲनिमिया आणि कुपोषण वाढलं गेलेलं आहे. एक्झाम्पल काय ह्याचं, तर बोंडा ट्राईब आहे जे ओडिसाची, तर त्यांच्यामध्ये आपल्याला दिसतं की हाय चाइल्ड मालन्यूट्रिशन आहे. आणि हाय चाइल्ड मालन्यूट्रिशन आहे म्हणल्यावर काय आहे ना, हाय चाइल्ड डेथ रेट, म्हणजे बच्चूंची डेथ पण जास्त होणार. ठीक आहे, लास्ट काय आपण बघतो तर त्यांच्यामध्ये काय झाले, आता डिप्रेशन आपण बघितलं होतं, तर डिप्रेशनमुळे काय झालं तर आत्महत्येचं प्रमाण त्यांच्यामध्ये वाढलेलं आहे, हाय सुसायडल रेट. आता हे एक एकदम म्हणजे शॉकिंग आहे की ट्रायबल पॉप्युलेशन बघितली तर जनरली आपल्याला म्हण-, वाटतं की आपण त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन वगैरे एवढं जास्त नाही, निसर्गाच्या सानिध्यात राहतात, मग त्यांना काय टेन्शन आहे सुसाईड घ्यायचं, मानसिक तणाव वगैरे काय आहे, तर त्यांच्यामध्ये आपल्याला दिसून आलंय की हाय सुसाईड रेट झालेले आहेत. तर ते कशामुळे होतं, तर बाबा काहीतरी कर्जबाजारी झाला, कर्ज घेतलं कुठून तरी, ते डेटमध्ये गेले, किंवा त्यांनी काही ना काहीतरी क्रॉप लावलं आणि ते क्रॉप फेलियर झालं, दुष्काळ पडला आणि सगळं क्रॉप गेलं, मग ते आणखी कर्ज घेतलेलं असतं, त्याच्यामुळे त्यांच्यावर ताण येणार. आणि दुसरं काय की त्यांच्यामध्ये एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटीज जे आहेत ते, ते कमी झाले त्यांच्यासाठी. ते आधी काही ना काहीतरी काम करत होते, आता काय बाबा की छोटे आर्टिस्ट चटाई बनवत होते किंवा दुसरे कामं करत होते, आता काय झालं फॅक्टरीज मोठ्या मोठ्या आल्या, मग त्यांच्याकडून कोणी विकत घेतं का, नाही घेत. खादीचं काम करत होते, आता काय झालं मोठ्या मोठ्या फॅक्टरीज आहेत, तुम्हाला सिल्कचे प्रोडक्ट्स आले वगैरे, वेगवेगळे प्रोडक्ट्स आले, एकदम चांगले रिफाईंड प्रोडक्ट्स आले जे दिसायला पण चांगले आहेत आणि स्वस्तात मिळतात, मग यांचे कोणी प्रोडक्ट्स घेणार का, नाही. मग ते लॅक ऑफ एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटी झाल्यामुळे मग त्यांच्यामध्ये हाय सुसाईड रेट, बाबा कमवू शकत नाही, पोटामानाचं कमवू शकत नाही, मग सर्वात सोपा उपाय त्यांना काय होतो की बा आत्महत्या करा. ह्याचं एक्झाम्पल काय सांगतो तर कट्टू नायकन्स जे आहेत, कट्टू नायकन म्हणजे बघा, कट्टू नायकनचा अर्थ असतो किंग ऑफ फॉरेस्ट.
नायक म्हणजे काय? किंग. आणि कट्टू म्हणजे फॉरेस्ट. म्हणजे जंगलाचा जो राजा म्हणला जातो तो कट्टू नायकन ट्राईब आहे केरलाची. तर ह्यांनी काय करतात बाबा, तर हे काय होते? शिकारी होते, हंटर गॅदरर्स आणि संग्रहक आहेत. हंटर गॅदरर्स आहेत म्हणजे काय? संग्रह संग्रहण करतात. म्हणजे त्यांच्या जे लेडीज आहेत ते काय करतात बाबा, तर बियाणे वगैरे असतात, बिया असतात, फळे असतात, त्यांचं संग्रहण करतात, संकलन करतात. आणि जे पुरुष आहेत ते जनरली शिकारीला जातात. तर हे शिकारी वगैरे संग्रहण करणारी जे जमाती आहे, ट्राईब आहे कट्टू नायकन, त्यांच्यामध्ये हाय सुसाईड रेट मिळाला आहे. कशामुळे झालाय? तर त्यांच्यामध्ये अल्कोहोलिझमचं प्रमाण वाढलंय. कशामुळे? तर मानसिक तणाव वाढलाय. आणि दुसरं काय, तर जे फॉरेस्ट राईट आहेत त्यांच्या त्यांच्या तर वन हक्क जे आहेत त्याच्यावर बंधनं आलेत की आता बाबा ते जाऊन वना वनामध्ये काही शिकार करू शकत नाहीत, किंवा जे फॉरेस्टमधला प्रोड्यूस होतं, मायनर फॉरेस्ट प्रोड्यूस, तुम्ही बघितलं असेल, मायनर फॉरेस्ट प्रोड्यूस जे आहे त्याला कलेक्ट करू शकत नाही. मग त्यांची उपजीविका कशी होणार? मग नाही होऊ शकत, मग ते पोटा पाण्याचं नाही करू शकत, मग लेकरं त्यांचे मरणार आणि मग त्याच्यामुळे ते काय करतात, ते टेन्शनमध्ये येऊन सुसाईड करतात. तर असे हे काय ते वेगवेगळ्या बिमाऱ्या आपण बघितल्या, ज्या बिमाऱ्या जनरली आपल्या पॉप्युलेशनमध्ये होत्या, मॉडर्न लाईफस्टाईलच्या बिमाऱ्या आहेत त्या, किंवा मॉडर्न पॉप्युलेशनमध्ये मिळत होत्या, म्हणून आपण त्यांना मॉडर्न डिझिजेस म्हणतो. पण आता सध्या त्या कॉमन कुठं झाल्यात, तर ते ट्रायबल पॉप्युलेशनमध्ये झाल्यात. असेच इंटरेस्टिंग टॉपिक जे अँथ्रोपॉलॉजीचे आहेत त्याच्याबद्दल जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल किंवा तुम्ही दोन हजार पंचवीस एम पी एस सीची बॅचची तयारी करत असाल डिस्क्रिप्टिव्हची, किंवा दोन हजार सव्वीसची तयारी करणार असाल, तर एम पी एस सीची दोन हजार पंचवीसची बॅच आपल्याकडे ऑलरेडी चालू झालेली आहे आणि दोन हजार सव्वीसची बॅच हे जुलै एंडमध्ये चालू होणार आहे. तर याच्याशी रिलेटेड तुमची काही क्वेरी असेल तर तुम्ही मला डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. माझं नाव अगेन सांगतो, डॉक्टर Preetam Khune आहे. माझा कॉन्टॅक्ट नंबर इथं सांगितलेला आहे मी, nine five six one zero one zero seven four seven. आणि आपलं एक open to all Telegram channel आहे, अँथ्रो अंडरस्कोर डॉक्टर प्रीतम, तर तुम्ही हे जॉईन करू शकता. त्याच्यावर मी मटेरियल थोडेसे शेअर केलेले आहेत आणि वेगवेगळ्या लिंक्स पण शेअर केलेले आहेत. तुम्ही डेमो लेक्चर्स बघू शकता आणि ठरवू शकता की तुम्हाला Anthropology Optional घ्यायचं आहे का नाही. Anthropology Optional घ्या आणि लवकरात लवकर सिलेक्ट होऊन जा, का तर यावर्षी तुमचे सिलेक्ट होण्याचे चान्सेस म्हणजे पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीसपर्यंत Anthropology Optional घेऊन सिलेक्ट होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत, का तर नवीन ऑप्शनल आहे, त्यामुळे प्रश्न हे सोपे येणार आहेत आणि कमी सब्जेक्टिव्हिटी असल्यामुळे स्कोअर येण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. ठीक आहे, चला मग भेटूयात आपण ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये. ठीक आहे, चला, thank you so much.